मित्रांनो, आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया सात जून दोन हजार चोवीसला रिलीज झालेल्या मुंज्या या चित्रपटाबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स. सोबतच जाणून घेऊया की ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत की ज्यामुळे मुंज्या हा चित्रपट एवढा हिट ठरला आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, जाणून घेऊया की ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत की ज्यामुळे हा चित्रपट एवढा हिट ठरला आहे. पॉईंट नंबर एक, चित्रपटाची इंटरेस्टिंग स्टोरी. मित्रांनो, या चित्रपटाची स्टोरी भूतकाळ आणि वर्तमान काळ अशा दोन काळात चालते. मित्रांनो, भूतकाळातील चित्रपटाची स्टोरी ही कोकणातील एका मुलाची आहे. त्याच्या कमी वयातच त्याला त्याच्याहून मोठी असलेली मुन्नी आवडायला लागते. असं असून सुद्धा तो आपल्या जीवनाचं एकच ध्येय ठरवतो आणि ते म्हणजे मुन्नीसोबत लग्न. तंत्रमंत्राचा वापर करून मुन्नीला आपल्या वशमध्ये करण्यासाठी, त्यासाठी एक मनुष्यबळी देण्यासाठी तो धोक्याने आपल्या बहिणीला चेटुकवाडी या गावात घेऊन जातो. परंतु आपल्या बहिणीचा बळी देण्याआधी तोच मरण पावतो आणि स्वतः एक मुंज्या बनतो आणि त्याची आत्मा त्या झाडावरच राहते. मित्रांनो, ही झाली चित्रपटाची भूतकाळातील स्टोरी. आता जाणून घेऊया चित्रपटाची वर्तमान काळातील स्टोरी. मित्रांनो, याच मुंजाचा नातू बिट्टू याला मुंजाचे स्वप्न पडायला लागतात आणि या स्वप्नाबद्दलचं रहस्य जाणून घेण्यासाठी बिट्टू चेटुकवाडी येथे जातो. परंतु होतं उलटच. मुंजाने बिट्टूला स्पर्श केल्यामुळे आता मुंज्या सगळीकडे वावरण्यासाठी सक्षम होतो आणि पुन्हा मुन्नीला शोधून देण्यासाठी तो बिट्टूच्या मागे लागतो. आता मुन्नीला शोधण्यात बिट्टू काय काय प्रयत्न करतो आणि मुन्नीला शोधण्यात उशीर होत असल्यामुळे मुंज्या बिट्टूला कसं टॉर्चर करतो हेच चित्रपटाच्या वर्तमान काळातील स्टोरीमध्ये अगदी हास्यमय पद्धतीने दाखवण्यात आलं आहे. त्यामुळे चित्रपटाची इंटरेस्टिंग स्टोरी हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे ओरिजिनॅलिटी. मित्रांनो, मॅडॉक फिल्म्स या बॅनरखाली दिनेश विजन यांनी या चित्रपटाची निर्मिती केली आहे. मित्रांनो, दिनेश हे कुठल्याही चित्रपटाचा रिमेक बनवत नाहीत. त्यांच्या चित्रपटाची एकच खासियत असते आणि ती म्हणजे ओरिजिनॅलिटी आणि हाच या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, अभय वर्मा ने या चित्रपटात बिट्टूचा रोल प्ले केला आहे, तर शर्वरीने बिट्टूला आवडणाऱ्या एका मुलीचा रोल प्ले केला आहे. तसेच सत्यराज यांनी या चित्रपटात बिट्टूला मुंजाच्या त्या संकटातून बाहेर काढणाऱ्या एका माणसाचा रोल प्ले केला आहे. या सर्वांनी या चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. त्यामुळे जबरदस्त ॲक्टिंग हा या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, या चित्रपटात मोजकीच मात्र चांगली गाणी आहेत आणि ह्या या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा चौथा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. तर मित्रांनो, आपण मुंज्या हा चित्रपट पाहिला का किंवा पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.